सर्वांना नमस्कार. आपलं लेक्चर चालू होतं आणि मध्येच <laughs> लाईट गेल्यामुळं लेक्चर खंडित करावं लागलं किंवा थांबवण्यात आलं. तर ते लेक्चर जे आहे ते आपण आता पूर्ण करूया, या ठिकाणी पूर्ण करूया आपण आता. तर पहिला प्रश्न आहे बघा, अरेबियन कथेतील नायक म्हणून कोणाला प्रसिद्धी मिळाली? अरेबियन कथेतील नायक म्हणून कोणाला प्रसिद्धी मिळाली? तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 आहे, हरुण अल रशीद. हरुण अल रशीद जे आहे ते या प्रश्नाचं उत्तर आहे. हे अल अबुबकर नाही, उस्मान नाही, अली नाही. तर जे अरेबियन कथेतील जे नायक म्हणून कोणाला प्रसिद्धी मिळाली तर त्याच्यामध्ये हरुण अल रशीद, लक्षात आलं का? हरुण अल रशीद जे आहेत, हरुण अल रशीद जे आहे ते हरुण अल रशीद यांना जे आहे ते यांना प्रसिद्धी मिळालेली आहे, यांना प्रसिद्धी मिळालेली आहे हरुण अल रशीद यांना. तर या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे हरुण अल रशीद. दुसरा प्रश्न घेऊया. हे प्रश्न झालेले आहेत, पुन्हा आपण लाईट गेल्यामुळे घेतोय. जपानमधील उद्योग समूहांना काय म्हणतात? आता जपानमधील उद्योग, जपान हा छोटा देश आहे, लक्षात आलं का? जपान हा पूर्वेकडील जो देश आहे त्या देशामधील उद्योग समूहांना काय म्हणतात असं त्यांनी विचारलेलं आहे. इथं उद्योग समूहांना न ला काना पाहिजे, उद्योग समूहांना, उद्योग समूहांना इथं टायपिंग मिस्टेक झाले. तर काय म्हटलं जातात? हे मोईजी, हे जन्नो, जेबेत्सू, शगुन हे जे आहेत हे जपानी शब्द आहेत. हे सर्व काय आहेत? हे जपानी शब्द आहेत, जपानी शब्द, लक्षात आलं का? जपानी शब्द आहेत. पण जपानमधील उद्योग समूहांना काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो जेबेत्सू, जेबेत्सू म्हणतात. हे मोईजी नाही, मोईजी क्रांती होती, जेनो नाही आणि शगुन पण नाही. तर जेबेस्तू जे आहे, जेबेस्तू जे आहे ते जेबेस्तू या प्रश्नाचं उत्तर आहे, जेबेस्तू. हे आपल्याला माहिती पाहिजे. तर पुढचा ह्याचं काय आहे हे माऊ माऊ आपल्या जपानमधील उद्योग समूहांना जे म्हणतात जेबेस्तू, हे जेबेस्तू काय आहे? तर जेबेस्तू हे जे आहे जपानमध्ये 1868च्या मेजी रिस्टोरेशन नंतर विकसित झालेले आणि पहिल्या महायुद्धाच्या झपाट्याने विस्तारलेल्या अनेक मोठ्या भांडवलशाही उद्योगापैकी एक आहे. जेबेस्तू काय आहे बघा, तर जेबेस्तू हा जपानमधला उद्योग समूह आहेच, उद्योग समूह आहेच, पण काय आहे तर पहिल्या महायुद्धाच्या काळात, इथे लिहितो मी, पहिल्या महायुद्धाच्या काळात जी काय आहे भांडवल व्यवस्था अस्तित्वात आली. कुठे भांडवल व्यवस्था कुठे आली? भांडवल व्यवस्था ते लिहितो मी, भांडवल व्यवस्था अस्तित्वात जी आली ते अस्तित्वात कुठे आले? जपानमध्ये आली. लक्षात आलं का? आणि जपान हे तुम्हाला माहिती आहे पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये सहभाग घेतला होता आणि जपान या ठिकाणीच अणुबॉम्ब जो आहे तो अणुबॉम्ब टाकण्यात आला. कुठं आला? अणुबॉम्ब जो आहे, अणुबॉम्ब टाकण्यात आला कुठे? हिरोशिमा, हिरोशिमा आणि नागासाकी, नागासाकी ही दोन शहरे जी आहेत त्या दोन शहरावरती मित्रांनो ना अणुबॉम्ब जो आहे तो अणुबॉम्ब टाकण्यात आला. आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणातली मनुष्यहानी झाली आणि आजही तिथल्या लोकांना जे आहे ते त्या अणुबॉम्बचा जी तीव्रता इतकी होती की आजही तिथले जे परिणाम जे आहेत ते तिथले परिणाम लोक भोगतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं अणुबॉम्ब जो आहे ते किती भयानक असेल हे तुम्हाला कळेल. आणि हा अणुबॉम्ब कोणी टाकला होता? अणुबॉम्ब अमेरिकेने टाकला होता. अमेरिका कोणी टाकला होता? अमेरिका. दुसरे महायुद्ध, दुसरे महायुद्ध हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे, सतत पाठांतर पाहिजे. जपान शब्द आला, जपानची राजधानी कुठली आहे, सगळं प्रत्येक शब्दाला शब्द तुम्हाला जर उत्तर येत असेल तर तुम्ही टिकणार आहे परीक्षेमध्ये. जपानची राजधानी टोकियो आहे का? टोकियो. या प्रश्नाचं उत्तर माहिती पाहिजे. आणि सर जर तुम्ही बारीक सारीक जर अभ्यास केला सगळ्या चारी बाजूने तर तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आहे जपानमधील उद्योग समूहांना काय म्हणतात? जपानमधील उद्योग समूहांना जेबीएस जे आहे ते जेबीएस म्हटलेलं आहे, जेबीएस म्हटलेलं आहे. हे आपण लक्षात घ्या. पुढचा प्रश्न बघा, माऊ माऊ चळवळ कोठे झाली? माऊ माऊ चळवळ कोठे झाली? पर्याय दिलेत आपल्याला खाली, केनिया, झिम्बाब्वे, घाना, दक्षिण आफ्रिका हे चारही पर्याय दिलेत आपल्याला. आणि चारही पर्यायाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात असं येईल, हे चारही पर्याय जे आहेत हे चारही पर्याय सर्व देश, लक्षात आलं का? हे सर्वच्या सर्व देश हे कुठले आहेत? दक्षिण आफ्रिका खंडातील आहेत. कुठले? सर्व देश दक्षिण आफ्रिका खंडातील आहेत. दक्षिण आफ्रिका खंडातील आहेत. जरा लिहिता नाही तर लिहिता येत नाही बोर्डवरती, तुम्ही समजून घ्या. सर्व देश आहेत दक्षिण आफ्रिका खंडातील आहेत. पण माऊ माऊ चळवळ कुठे झाली? तर एक माऊ माऊ चळवळ जी आहे ती या केनिया देशामध्ये झालेली आहे मित्रांनो. केनिया हा देश इंग्रजांचा सत्ता त्या ठिकाणी होती, ब्रिटिश राजवट होती आणि ब्रिटिश राजवट उलथून टाकण्यासाठी ही जी आहे ती माऊ माऊ चळवळ झाली आहे. झिम्बाब्वेमध्ये झाली नाही, घानामध्ये झाली नाही आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये पण झाली नाही, तर केनिया या देशामध्ये झालेली आहे. बघा, लक्षात आलं का? दक्षिण आफ्रिका हा आफ्रिका खंडातील एक प्रगत राष्ट्र आहे. प्रगत राष्ट्र दक्षिण आफ्रिका, आफ्रिका खंडाच्या दक्षिण टोकावरती आहे दक्षिण आफ्रिका, लक्षात आलं का? आणि हे Cape Town city किंवा केप टाउन जे ठिकाण आहे तेच दक्षिण आफ्रिकामध्ये आहे. आणि याच Cape of Good Hope, sorry Cape of Good Hope जे हे ठिकाण इथंच आहे. आणि यालाच वळसा घालून आला होता कोण? वास्को दी गामा आपल्या भारतामध्ये आला होता. त्यामुळे माऊ माऊ चळवळ कुठे झाली? तर माऊ माऊ चळवळ जी आहे ती केनिया देशामध्ये झाली. आणि काय होतं, ही झाली 1950ला, 1950 साली जी आहे ती माऊ माऊ चळवळ झालेली आहे. याचं काय होतं, याचं नेतृत्व प्रामुख्याने किक्युयू लोक करत होते. माऊ माऊ चळवळीचं नेतृत्व कोणी केलं? नेतृत्व या चळवळीचं तर किक्युयू ही जमात एक आहे मित्रांनो, आफ्रिका खंडामधले हे शब्द आहेत. किक्युयू लोक, किक्युयू जमातीचे लोक जे आहेत ते त्यांनी या चळवळीचं नेतृत्व केलेलं आहे. किकुयू. परंतु यात केनियातील इतर वांशिक गटाचे सदस्य सामील झाले होते, जे ब्रिटिश वसाहतवादी राजवटीला आणि त्यांच्या जमिनी बळकावण्याच्या विरोधात होते. लक्षात आलं काय? ब्रिटिशांनी सगळीकडेच आपलं साम्राज्यवादी धोरण राबवलं होतं भारताबरोबर संपूर्ण जगातील देशामध्ये. म्हणून ब्रिटिशांच्या साम्राज्यावरून सूर्य मावळत नव्हता म्हणलं जातं. याला कारणच हे काय, कारण संपूर्ण जगावरती राज्य करण्याची त्यांची जी बुद्धिमत्ता होती प्रगल्भ, त्याच्यावरती त्यांनी राज्य केलेलं दिसून येते. त्यामुळे माऊ माऊ चळवळ ही कुठे झाली? तर माऊ माऊ चळवळ जी आहे ही आपल्याला केनिया या देशामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचा बघा, याल्टा कराराचा भंग कोणत्या देशाने केला? हा याल्टा करार भंग पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये जर तुम्ही बघितला, अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येणार आहे की याल्टा करार नेमका काय आहे. लक्षात आलं का? आणि याल्टा करार जो आहे तो याल्टा कराराचा भंग जो आहे ते जपान या देशाने केलेला आहे. लक्षात आलं का? याल्टा कराराचा भंग जो आहे तो जपान या देशाने केलेला आहे. याल्टा कराराची प्राथमिक उद्दिष्टामध्ये युद्धोत्तर पुनर्रचना, जर्मनीच्या ताब्याचे नियोजन आणि संयुक्त राष्ट्राच्या स्थापनेवर करार करणे यावर चर्चा करणे हा त्याचा उद्देश होता. काय होता? संयुक्त राष्ट्राच्या स्थापनेवर करार करण्यासंदर्भातली ही परिषद भरली होती. आणि ह्या परिषदेला काय होतं, जपाननं जो आहे तो जपान या देशानं विरोध केलेला आहे. जपान या देशानं विरोध केलेला आपल्याला इथं पाहायला मिळतो. अमेरिका, रशिया आणि इंग्लंड हे एकत्र होते पहिल्या दुसऱ्या महायुद्धामध्ये. लक्षात आलं का? अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन, लक्षात आलं का? राष्ट्राध्यक्ष कोण आहेत तो? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अध्यक्ष आता कोण आहेत?
ट्रम्प आहेत का? ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प, लक्षात आलं का? हे आहेत. रशियाचे कोण आहेत? रशियाची राजधानी मॉस्को. रशियाची राजधानी आहे मॉस्को. मॉस्कोचे अध्यक्ष कोण आहे? रशियाचे अध्यक्ष कोण आहेत? पुतीन. लक्षात आलं का? आणि हे आपल्याला माहिती पाहिजे. इंग्लंडची राजधानी कुठे आहे हो? Great Britain. Great Britain. आणि इंग्लंडचे अध्यक्ष कोण आहे ते तुम्ही बघून घ्या, वाचून घ्या, माहिती करून घ्या. लक्षात आलं का? त्यामुळे याल्टा ह्या प्रश्नाचं उत्तर आहे याल्टा कराराचा भंग जो आहे तो याल्टा कराराचा भंग कोणी केलेला आहे? तर याल्टा कराराचा भंग जो आहे तो जपान या देशाने केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न बघा, व्हॉइस ऑफ इंडिया हे नियतकालिक कोणी सुरू केले? Voice of India, Voice of India हे नियतकालिक कोणी सुरू केले? याला काय आहे? भारताचा आवाज. भारताचा आवाज, भारताचा आवाज या नावाने देखील ओळखलं जातं. तर दादाभाई नौरोजी आहेत. दादाभाई नौरोजी यांनी व्हॉइस ऑफ इंडिया जे आहे ते सुरू केलेलं आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी. दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता नाही, भेरेरामजी नाही, सर दिनेश पेटीट पण नाही, तर दादाभाई नौरोजी आहे ते. दादाभाई नौरोजी यांनी व्हॉइस ऑफ इंडिया कुठं स्थापन केलेलं आहे बरं व्हॉइस ऑफ इंडिया? तर व्हॉइस ऑफ इंडिया वृत्तपत्र जे आहे हे मासिक जे आहे वृत्तपत्र, तर हे मुंबईमध्ये प्रकाशित झालेलं आहे. कुठं? मुंबई. मुंबईमध्ये प्रकाशित झालेलं आहे. मुंबईमध्ये. लक्षात आलं का? मुंबई, हां, मुंबईमध्ये प्रकाशित झालेलं आहे. हे आपण आपल्याला माहिती पाहिजे. मुंबईमध्ये प्रकाशित झालेलं आहे दादाभाई नौरोजी. आणि ते किती साली झालेलं आहे? 1883ला. किती? 1883ला. हे साल पण लक्षात ठेवा. कुठं प्रकाशित झालं? मुंबईमध्ये. किती साली झालं? 1883 साली. 1883 साली, 1883 साली झालं. त्याला मराठीमध्ये काय म्हणतात? भारताचा आवाज. लक्षात आलं का? हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर बघा, व्हॉइस ऑफ इंडिया नावाचं मासिक सुद्धा सुरू केलेलं आहे सीताराम गोयलाने. तुम्हाला डबल प्रश्न येऊ शकतो. हा, मासिक, मासिक जे आहे ते सुरू केलेलं आहे मासिक या नावानं. कुठले? सीताराम गोयल, सीताराम गोयल. लक्षात आलं का? हे सुद्धा सुरू केलेलं आहे, हेही तुम्ही लक्षात घ्या. व्हॉइस ऑफ इंडिया हे नियतकालिक कुणी सुरू केलं? दादाभाई नौरोजी. आणि मासिक, मासिक जे आहे ते मासिक कुणी सुरू केलं? सीताराम गोयल यांनी सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, विजयभूमी लाल बहादूर शास्त्री तर वीरभूमी टिंबटिंब.
विजयभूमी ही लाल बहादूर शास्त्री यांची समाधी म्हणून समाधी जी आहे ती आहे. तर वीरभूमी कुणाची आहे समाधी? वीरभूमीची समाधी कुणाची आहे? तर कुणाची आहे? राजीव गांधी. राजीव गांधी, राजीव गांधी यांची समाधी आहे ही. राजीव गांधी यांची समाधी, राजीव गांधी समाधी यांची समाधी आहे ही. कुठं? वीरभूमी. लक्षात आलं का? इंदिरा गांधी काय आहे? शक्तिस्थळ. शक्तिस्थळ काल पण आपण पाहिले. लक्षात आलं का? राजीव गांधी कोण आहेत? वीरभूमी. या ज्या आहेत ना, हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजेत आणि तुम्ही वाचन जर केला प्रचंड तर तुमच्या लक्षात येणार आहे. महात्मा गांधी यांची समाधी काय आहे? समाधीचं नाव सांगायचं आहे मला तुम्ही, सगळंच तुम्हाला फुकट मिळणार आहे. पंडित जवाहरलाल नेहरू शांतिवन, शांतिवन पंडित जवाहरलाल नेहरू जे आहेत त्यांची समाधी शांतिवन म्हणून ओळखले जाते. महात्मा गांधींचं काय आहे? तर महात्मा गांधींची समाधी राजघाट. कुठं आहे? राजघाट या ठिकाणी महात्मा गांधींची समाधी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पहिले, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? यशवंतराव चव्हाण आहेत का? यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत आणि त्यांची समाधी कुठं आहे? प्रीती संगम समाधी कुठं आहे त्यांची? प्रीती संगम, प्रीती संगम कुठं? कराडमध्ये आहे का? लक्षात आलं काय? यशवंतराव चव्हाण यांचं पुस्तक एक आहे, पुस्तक चव्हाणांचं पुस्तक काय आहे बघा, पुस्तक वाचा हो, वाचल्यावर तुम्हाला कळणार काय. कृष्णाकाठ, कृष्णाकाठ हे तुम्ही वाचा, हे तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे काय याच्यामध्ये अवघड आहे बरं. लक्षात आलं का? त्यामुळे विजयभूमी लाल बहादूर शास्त्री, तर वीरभूमी कोण आहे? राजीव गांधी. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे 2 नंबर राजीव गांधी. लक्षात आलं का? 2 नंबर या प्रश्नाचं उत्तर आहे. तर पुढचा प्रश्न आपण हे करू. प्रश्न क्रमांक 7, इलियड व ओडिसी या महाकाव्याचा लेखक कोण आहे? इलियड व ओडिसी या महाकाव्याचा लेखक कोण आहे? कोण आहे बरं सांगा, बघा काय येते काय तुम्हाला. पर्याय आपल्याकडे खाली दिलेले आहेत, पिंडर, सेपोक्लोसी, हिरोडोटस, होमर. बघा काय येते का सांगायला तुम्हाला.
बाबू जरा लेक्चर चालू आहे माझं, जरा फोन करतो थोड्या वेळानं. ओके, हां हां. तर पिंडर आणि सेपोक्लोसी, हिरोडोटस, होमर हे जे आहे ह्याचं उत्तर जे आहे, याचं उत्तर आहे बघा इलियड आणि ओडिसी हे महाकाव्य जे आहे ते होमर यांनी लिहिलेले आहेत. होमर, आता हे वाचल्यावर कळणार होमर म्हणजे काय, लक्षात आलं का? हे तुम्हाला जे तुम्ही ज्यावेळी वाचणार ना त्यावेळी तुमच्या लक्षात येणार, तोपर्यंत तुमच्या लक्षातच येणार नाही. तुम्ही सतत तुम्ही जोपर्यंत वाचन करत नाही त्यावेळी तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 आहे. लक्षात आलं का? आणि तुम्हाला मी मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलेलं आहे, मागच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. काय लेक्चरमध्ये सांगितलं आहे मागच्या लेक्चरमध्ये मी? तर मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी असं सांगितलेलं आहे की होमर जो होता तो ग्रीक लेखक आणि महाकवी आहे. ग्रीक लेखक आणि महाकवी आहे. ग्रीक लेखक आणि महाकवी आहे होमर. लक्षात आलं का? ग्रीक लेखक आणि महाकवी आहे. होमरने काय केलं, 17व्या शतकात इलियड आणि ओडिसी या कविता लिहिल्या. इलियड ही कविता दशकभर चाललेल्या युद्धानंतर स्पार्टनच्या ट्रॉयवरील विजयाची कथा सांगते, तसेच त्याचा महान नायक अकिलीसचे कारनामे सुद्धा सांगते. लक्षात आलं काय? स्पार्टन कुठं बघितला? स्पार्टन पिक्चर बघितलाय का? चित्रपट बघा आणि मग मला सांगा. लक्षात आलं का? तर यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते होमर असं असलेलं आपल्याला पाहायला मिळते. पुढे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक 8, इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीची सुरुवात कोणत्या व्यवसायातून झाली? काय प्रश्न विचारला आता हे बघा, हे प्रश्न आता उत्तर काय द्यावं या प्रश्नाचं, आता काय द्यावं सांगा बघूया. लोखंडामध्ये झाली का हो? झाली असेल का लोखंडामध्ये, कापडमध्ये, यंत्रे, रसायने? तर सर्वाधिक आपल्या लक्षात येईल कापड. या प्रश्नाचं उत्तर आहे कापड. या व्यवसायामध्ये इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती झाली. कापड, मँचेस्टर, लक्षात आलं काय? इंग्लंडचे मँचेस्टर, मँचेस्टर शहर, कापड गिरण्या, कापड गिरणी, कापड गिरणीमध्ये प्रसिद्ध पावलेलं आहे मँचेस्टर शहर. त्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला आज बघा आपल्या भारताचे मँचेस्टर कुठलं? मँचेस्टर, भारताचे मँचेस्टर ढाका, सॉरी भारताचे हिंदुस्थानचे, सॉरी भारताचे मँचेस्टर कुठले हो?
अहमदाबाद. लक्षात ठेवा, अहमदाबाद हे आहे. तरी महाराष्ट्राचे मँचेस्टर कुठलं आहे हो? महाराष्ट्राचे मँचेस्टर, महाराष्ट्राचे मँचेस्टर कोण? इचलकरंजी. इचलकरंजी, इचलकरंजी हे महाराष्ट्राचं मँचेस्टर आहे. आता हे मँचेस्टर आहे त्यांना काय म्हटलं जातं? तर इंग्लंडमध्ये जे शहर आहे मँचेस्टर ना, त्या मँचेस्टर शहरामध्ये कापड व्यवसायामध्ये मोठी क्रांती घडून आली आणि तेच आणि मोठे शहर जे आहे मोठं, त्या शहराची प्रगती झाली आणि हे सर्व सगळं जे झालं क्रांतीची सुरुवात ती मँचेस्टर मध्ये झाली. म्हणून भारताचे मँचेस्टर किंवा महाराष्ट्राचे मँचेस्टर जी कापड उद्योगाला प्रगतीपथावर गेलेली मोठी शहर आहेत त्यांना मँचेस्टर ही उपाधी दिली गेली. तर मला सांगा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदुस्थानचे सुद्धा मँचेस्टर आहे. हिंदुस्थानचे मँचेस्टर कुठलं? हिंदुस्थानचे मँचेस्टर, हिंदुस्थानचे मँचेस्टर कुठलं हो? हिंदुस्थानचे मँचेस्टर तर ढाका. आता पहिला परवा संपूर्ण भारताला हिंदुस्थान म्हटलं जात होतं, त्यावेळी ढाका जे आहे ते कुठं आहे आता? बांगलादेशची राजधानी, बांगलादेश राजधानी. लक्षात आलं काय? बांगलादेशची राजधानी आहे ढाका. तर त्या ढाकाला हिंदुस्थानचे मँचेस्टर पहिलं म्हणलं जात होतं. लक्षात आलं का? हेही आपल्याला माहिती पाहिजे. लक्षात आलं का? इतकं सोपं आहे बघा. आणि ही इंग्लंडमध्ये सुरुवात 18व्या शतकाच्या उत्तरार्धात कापड उद्योग सुरुवात क्रांती आहे इंग्लंडमध्ये. कुठल्या शतकात? 18व्या शतकाच्या उत्तरार्धात उत्तरार्धात जे आहे ती क्रांती घडून आलेली आहे. कुठे हे? आणि 18वे शतक कुठले? 18वे शतक हे मराठ्यांचं शतक म्हणून ओळखलं जातं. मराठ्यांचे शतक. हे बघा किती प्रश्न इथं झाले. 18वे शतक मराठ्यांचे शतक. मँचेस्टर हे कापडगिरणीमध्ये उद्योग पावलेलं इंग्लंडमधली एक मोठं शहर. भारताचे मँचेस्टर अहमदाबाद गुजरातमध्ये आहे. ते कुठं आहे? गुजरात. लक्षात आलं काय? महाराष्ट्राचे मँचेस्टर इचलकरंजी, हिंदुस्थानचे मँचेस्टर ढाका, ते बांगलादेशची राजधानी आहे. 18व्या शतकामध्ये कापड क्रांतीची, कापड उद्योगाची किंवा हे झाली, क्रांती झाली 18व्या शतकाच्या उत्तरार्धात. 18वे शतक हे मराठ्यांचे शतक म्हणून ओळखले जाते. हे बघा इथं आणि वर लिहितो महत्त्वाचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज कुठल्या शतकात होऊन गेले हो? 17व्या शतकात.
17वे शतक. लक्षात आलं का? 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय? इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीची सुरुवात कोणत्या व्यवसायातून झाली? कापड व्यवसायातून झाली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, रासपुतीन हा कोणत्या देशाचा महंत होता? आत्ता काय तुम्हाला बोलावं, हा प्रश्न 2025 TET लक्षात आलं का? TETला विचारलेला आहे 2025ला, आणि ह्याच्या अगोदर पण तो विचारलेला आहे हा प्रश्न. ह्याच्या अगोदर 2014 की 15, 2014 किंवा 15 या परीक्षेमध्ये पण डबल प्रश्न आलेला आहे हा. तर रासपुतीन, आता पुतीन कोण आहेत हो? पुतीन हे कुठले आहेत? पुतीन हे कुठले आहेत? रशियाचे अध्यक्ष आहेत का? लक्षात आलं का? रशियाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे कोणतरी म्हणून रासपुतीन आणल्यावर रशिया लिहिली आपण, याचं उत्तर रशिया नाही, तर याचं उत्तर जे आहे ते सायबेरियन आहे. रासपुतीन हा सायबेरियन होता, पण त्यानं काम जे आहे ते रशिया देशामध्ये केलेलं आहे. लक्षात आलं का? याचं उत्तर फ्रेंच येणार नाही, ऑस्ट्रियन येणार नाही, ऑस्ट्रियन आहे, सॉरी चुकला शब्द बघा इथं, ऑस्ट्रियन असा शब्द आहे तो, तो शब्द चुकलेला आहे, त्याचं दुरुस्ती करून घ्या. तर रासपुतीन हा कोणत्या देशाचा महंत होता? तर तो सायबेरियन होता. रासपुतीनचा जन्म सायबेरिया एका शेतकरी कुटुंबात झालेला आहे. लक्षात आलं का? नंतर त्याने मठात तीर्थयात्रा केली, एक भिक्षू बनला आणि त्यांचं काम जे आहे त्यानं काम कुठं केलेलं आहे? रशियामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर काय आहे? सायबेरियन. रासपुतीन कुठल्या देशाचा महंत होता? तर सायबेरियन. प्रश्न क्रमांक 10, हा प्रश्न आपण 2 ते 3 वेळा पाहिलेला आहे. भारतातील पारसी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेच्या पद्धतीला टिंबटिंब कालगणना म्हणतात. हिजरी सन नाही, हिजरी सन नाही, शालिवाहन नाही, विक्रम संवत नाही, तर शहेनशाही. शहेनशाही ही जी पद्धत आहे, जी पद्धत तुम्हाला लक्षात असली पाहिजे. भारतातील पारसी समाज वापरत असलेल्या कालगणनेला शहेनशाही म्हणतात. पारसी समाजाद्वारे वापरल्या जाणाऱ्या 3 वेगळ्या झोरोस्ट्रियन कॅलेंडरपैकी एक आहे. लक्षात आलं का? हे आपल्याला माहिती पाहिजे. आपल्याला बघा शिवशक कधी चालू झाला हो? शिवशक ती हा शिवाजी महाराज, शिवाजी राजे राज्याभिषेक, लक्षात आलं का? शिवाजी राजे यांचा राज्याभिषेक ज्यावेळी झाला, राज्याभिषेक, त्यापासून शिवशक चालू झालेला आहे. लक्षात आलं का? इथं सरळ लिहितो मी, काय इथं सरळ लिहितो मी, शिवशक, लक्षात आलं का? शिवशक चालू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला विक्रम संवत, शिवशक हे माहिती पाहिजे. शिवशक, शिवशक असा शब्द आहे. त्यानंतर विक्रम संवत, लक्षात आलं का? विक्रम संवत काय?
विक्रम संवत आता किती आहे हो? कोण सांगेल विक्रम संवत किती आहे? तुम्हाला माहितीसाठी असू दे, आता डिसेंबर 2025 वर्ष आहे. विक्रम संवत किती चालू आहे माहिती आहे का तुम्हाला? विक्रम संवत किती चालू आहे माहिती आहे का? 2082 साल. आणि शिवशक हे कधी आहे हो? 352. लक्षात आलं का? 350 वर्ष होऊन गेली मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना कुठे केली? तर ती कुठे केली आहे? रायगडावरती. रायगड आहे का? रायगड, हा रायगड शिवाजी महाराजांनी किल्ला बांधलेला आहे. कुठला लक्षात आलं का? कुठल्या कोणत्या ठिकाणी बांधलेला आहे? भोरप्या डोंगरावरती बांधलेला आहे. भोरप्या, सॉरी भोरप्या नाही, चुकलं, ह्या प्रश्नाचं उत्तर चुकलं. रायगड हा किल्ला, रायगडची माहिती आपण दुसरा घेऊ, पण भोरप्या डोंगरावरती तुम्हाला चुकीची माहिती सांगितलं बघा मी. भोरप्या डोंगरावरती प्रतापगड बांधलेला आहे. प्रतापगड जो आहे तो भोरप्या डोंगरावरती बांधलेला आहे मित्रांनो. लक्षात आलं का? रायगडवरती रायरी, रायरी लक्षात आलं का? रायरी, रायरीचा डोंगर. हा, आम्हाला येते उत्तर जरासा बघा, अभ्यास असा तुमचा असेल ना लगेच आठवतंय, पटदिशी आठवतंय. आता लगेच आठवलं बघा मला. हे अशा पद्धतीने आहे. आणि तुम्ही जर सतत असा अभ्यास करत गेला तर येणार आहे तुमचा शिवाजी महाराजांचा इतिहास. हा, हे बघा इथं लिहितो, महत्वाचे शिवाजी महाराजांचा इथं लिहितो व्यवस्थित, शिवाजी राजे यांचा इतिहास, इतिहास जो आहे परीक्षेला सतत इतिहास सतत विचारतात, विचारतात. 2 गुण, 2 गुण लक्षात ठेवा. हे 2 गुण तुम्ही का सोडता? शिवाजी महाराज चौथीचं पुस्तक वाचवा ना, चौथी आणि सातवी, चौथी आणि सातवीचं पुस्तक वाचला की तुम्हाला इतिहास क्लिअरच होऊन जातोय छत्रपती शिवाजी महाराजांचा. फक्त बारकाईने आणि व्यवस्थितपणे तुमचं वाचन असलं पाहिजे आणि तुमच्या अभ्यासात तुम्ही सातत्य ठेवला तर तुम्हाला त्याच्यामध्ये यश येणार आहे. तर ह्याप्रमाणे आता हेच आपण 10 प्रश्न इथं बघितले आणि आपल्याला इथंच हे संपत आहेत प्रश्न. तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हा, चांगला अभ्यास करा. खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा. इथं आपण आता थांबूया. धन्यवाद.